अयोध्येतील रामजन्मभूमी स्थळावर होणाऱ्या प्रभू श्री रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पूर्णा शहरात श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य अशा शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेतील श्रीरामाच्या जयघोषाने शहर दुमदुमून गेले होते. अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत ऐतिहासिक प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. शहरातील आनंद नगर परिसरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरातून सकाळी नऊ वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात आली. श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने कारसेवकांचा हृदयस्पर्शी सन्मान करण्यात आला. प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्रतिमेचे पूजन करून शोभायात्रेस सुरुवात झाली. ढोल ताशा पथक, टाळ मृदंग, प्रभू श्रीराम, वीर हनुमान यांच्यासह राम लक्ष्मण व माता सीता यांचा भव्य देखावे या मिरवणुकीत सामील होते. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी, बाबा बागेश्वर यांच्या मिरवणुकीतील देखाव्याने अनेकांची मने जिंकली. शोभायात्रेत महिलांनी पारंपरिक पद्धतीने भगव्या साड्या, लुगडे तर युवकांनी कुर्ता पायजमा परिधान करून सहभाग नोंदवला. मिरवणुकीत चार ते पाच हजाराच्या संख्येने रामभक्तांनी उपस्थिती दर्शविली. आनंद नगर परिसरात रामभक्तांनी खिचडी प्रसादाचे सचिन शहाणे यांच्या वतीने भाविकांना लाडू प्रसाद, माजी नगरसेवक अशोक जयस्वाल यांच्या वतीने खिचडी प्रसाद, बसंतलाल जयस्वाल कुटुंबाच्या वतीने भाविकांना पाणी वाटप करण्यात आले. या शोभायात्रेच्या स्वागतासाठी महिलांनी आपापल्या घरासमोर सड्या टाकून सुंदर अशा रांगोळ्या काढल्या होत्या. सराफा बाजारातील मारुती मंदिरात श्रीराम भक्तांनी श्री हनुमान चालिसाचे सामूहिक पठण केले. शोभायात्रेत रामभक्तांनी जागोजागी फटाक्यांची आतिषबाजी केली. जय श्रीरामच्या गगनभेदी घोषणांनी अवघा परिसर दुमदुमला होता.